ही निवडणूक न लढवता महाराष्ट्रभर प्रचार करणं हे आज जे देशावरती जे संकट आलेलं आहे दोघांचं, नरेंद्र मोदी आणि अमित शहा या दोन माणसांचं या देशावरती जे आलेलं संकट आहे हे दूर होण्यासाठी म्हणून जेवढे प्रयत्न करता येतील तेवढे राज ठाकरे प्रयत्न करणार.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांची पनवेल येथे जाहीर सभा. गणेश मैदान, खांदेश्वर स्टेशन समोर, कामोठे, पनवेल येथे सायंकाळी सहा वाजता. सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. निमंत्रक जितेंद्र पाटील, रायगड जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक उमेदवार मतदारांना आकर्षित करण्यासाठी लोकप्रिय अभिनेता, अभिनेत्री किंवा खेळाडूंच्या लोकप्रियतेचा उपयोग करताना दिसत आहेत. मात्र काँग्रेस उमेदवार संजय निरूपम यांच्या प्रचाराला उपस्थित राहून कुस्तीपटू आणि ए सी पी नरसिंग यादव अडचणीत आलाय. दोन हजार दहामध्ये नरसिंग यादवने राष्ट्रकुल स्पर्धेत सुवर्णपदक मिळवल्यामुळे त्याची नियुक्ती थेट पोलीस उपअधीक्षकपदी करण्यात आली होती. नियमानुसार कोणत्याही सरकारी अधिकाऱ्याला निवडणुकीत उमेदवाराचा प्रचार करता येत नाही. असे असून देखील काँग्रेसचे उत्तर पश्चिमेचे उमेदवार संजय निरूपम यांच्या प्रचारात नरसिंह हे सहभागी झाले होते. त्यानुसार खात्रीसाठी निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी सोमवारी निरूपम यांच्या सभेदरम्यान काढण्यात आलेले चित्रीकरण तपासले. त्यात यादव हे काँग्रेस नेत्यासोबत आढळल्यानंतर त्यांच्याविरोधात अंबोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणामुळे लवकरच यादव यांना पोलीस दलातील विभागीय चौकशीलाही सामोरे जावे लागणार आहे.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.